औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आता राज्यभर वातावरण पेटवताना पाहायला मिळतोय. आज सोमवारी दुपारी हिंदुत्ववादी संघटनांनी औरंगजेबाचा जी कबर आहे ती संभाजीनगरमधून हटवून टाकावी या मागणीसाठी एक आंदोलन नागपूरमधल्या एका महत्त्वाच्या ठिकाणी केलं आणि त्याला मोठा प्रतिसाद होता. या आंदोलनात औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर ही जाळण्यात आली आणि त्यानंतर सायंकाळी सात ते साडेसात वाजेच्या सुमारास पुन्हा एकदा दोन गट आमने सामने आले. दोन गटाच्या आमने सामने आल्यानंतर घोषणाबाजी सुरू झाली आणि याच घोषणाबाजीचं रूपांतर पुढे दगडफेकीत झालं. नागपुरात मोठ्या प्रमाणात आज जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळत आहेत आणि नागपूरचं वातावरण हे सद्यस्थितीला खराब झालेलं, दूषित झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांवर झालेली एक मोठ्या प्रमाणावर झालेली जी दगडफेक आहे त्या दगडफेकीत जवळपास चौदाहून अधिक पोलीस कर्मचारी, अधिकारी जखमी झाल्याची आत्ताची माहिती आहे. पण नागपुरात नेमकं काय घडलंय आणि कुठलं असं कारण होतं ज्यामुळे नागपुरातलं वातावरण बिघडलंय, पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी आज सकाळी जो मोर्चा झाला त्या मोर्चा या सगळ्या वादामागे पहिलं कारण असल्याचं बोललं जात आहे. प्राथमिक माहितीनुसार जे काही सांगितलं गेलं त्यामुळे दुपारी औरंगजेबाची कबर त्या मोर्चामध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी काढलेल्या मोर्चामध्ये जाळण्यात आली होती आणि त्याच पद्धतीचं जेव्हा सगळं वातावरण होतं तेव्हा संध्याकाळी पुन्हा दोन गट आमने सामने आले आणि एक अफवा जी आहे ती पसरवण्यात आली. सोशल मीडियावरून पसरवण्यात आलेल्या या अफवेमध्ये एक चुकीचा मेसेज जो आहे तो एका समुदायाबद्दल होता. सुदर्शन न्यूज या चॅनलच्या एका आ, एका पत्रकाराने जेव्हा तिथल्या उपस्थित जे घोषणा देणारे तरुण होते त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा असं सांगण्यात आलं की इथे आमच्या धर्मग्रंथाला जाळण्यात आलं आणि धर्मग्रंथाला जाळण्यात आल्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतो आहे. मूळ घटना अशी होती की दुपारी तिथे औरंगजेबाच्या कबरीचं जी प्रतिकात्मक कबर होती तिचं दहन करण्यात आलं होतं, परंतु अफवा पसरवण्यात आली की धर्मग्रंथाचं दहन करण्यात आलं आणि त्याच अफवेचं रूपांतर जे आहे ते पुन्हा वादामध्ये झालं. सायंकाळी सात ते साडेसात वाजेच्या सुमारास महाल चौक, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक, जो चौक आहे शिवाजी चौक आहे त्या संपूर्ण भागामध्ये चिटणीस पार्कच्या एरियामध्ये तिथे अचानक दोन गट आमने सामने आले आणि अंधाधुंद घोषणाबाजीनंतर दगडफेक जी आहे ती तिथे सुरू झाली. पहिल्यांदा पोलिसांनी एका गटाला बाजूला केलं, पण त्यानंतर क्रोधित झालेल्या जमावानं तिथे असलेल्या वाहनांचं नुकसान करायला सुरुवात केली. दोन क्रेन ज्या आहेत, जेसीबी आहेत, त्या जाळण्यात आल्या. त्यानंतर काही चार चाकी वाहनं आहेत ती जाळण्यात आली आणि दुचाक्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान जे आहे ते करण्यात आलं. यानंतर परिस्थिती हाताळण्यासाठी फायर ब्रिगेडच्या गाड्यांना बोलवण्यात आलं होतं. फायर ब्रिगेडने तिथे आगीवर नियंत्रण मिळावं यासाठी त्या ती आग विझवण्याचा प्रयत्न फायर ब्रिगेड करत होतं, पण फायर ब्रिगेडचं काम म्हणजे आगीवर नियंत्रण करण्याचं काम जे जवान करत होते त्यांच्यावर सुद्धा इमारतीच्या वरती जी मुलं किंवा जे दंगेखोर लपलेले होते त्यांनी तिथून दगडफेक केली आणि या दगडफेकीमध्ये अग्निशमन दलाचे सुद्धा चार जवान जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती सध्या हाती येते आहे. म्हणजे जे आग विझवत होते त्यांना सुद्धा या दगडफेकीचा सामना जो आहे तो करावा लागला. याशिवाय जर आपण पाहिलं तर जवळपास दहा ते बारा पोलीस कर्मचारी जे आहेत ते या दगडफेकीमध्ये जखमी झालेले आहेत. असे ज्या छोट्या छोट्या गल्ल्या होत्या, आता जिथे कॉम्बिंग ऑपरेशन सध्या पोलिसांचं सुरू आहे त्या गल्ल्यामध्ये वरती इमारतीवर दगड जे आहे ते साठवून ठेवण्यात आले होते आणि इमारतीच्या वरतून गल्ल्यांमधून पोलिसांवर दगडफेक होत होती. अगदी जर तुम्ही काही काय कॅमेऱ्याचे फुटेजेस पाहिले, न्यूज चॅनलवर फुटेजेस पाहिले, त्यातनं क्लिअर दिसतंय की ठरवून अत्यंत मोठे मोठे दगड जे आहेत ते पोलिसांच्या दिशेने भिरकावण्यात आले आणि त्यामुळेच पोलीस सुद्धा जेव्हा चार्ज करायचा होता, जेव्हा ही सगळी परिस्थिती नियंत्रणात करायची होती तेव्हा अत्यंत एक दहशतीचं वातावरण जे आहे ते तिथे निर्माण झालं होतं. त्यामुळे पोलिसांना तिथे अश्रुधुराचा मारा जो आहे तो करावा लागला. राहुल माकणीकर जे पोलीस अधिकारी होते त्यांचं म्हणणं होतं की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, संपूर्ण प्रशासनाकडनं हीच विनंती जी आहे ती करण्यात आलेली आहे. ते पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल देखील तिथे आता घटनास्थळावर आहे. कॉम्बिंग ऑपरेशन जे आहे ते पूर्ण त्या भागामध्ये सध्या सुरू आहे. केवळ नागपूरमधला तेवढ्याच भागामध्ये, महाल आणि आसपासचा जो परिसर आहे त्याच भागामध्ये सध्या तणावाची स्थिती आहे. अन्यथा कुठेही इतरत्र नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही तणावाची स्थिती नाही आहे. प्रशासनाकडून अफवावर विश्वास न ठेवण्याचं आणि शांतता राखण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. नागपूरमधूनच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवाहन केलेलं आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांचंही आवाहन आलेलं आहे आणि सर्वांनी सांगितलंय की आता जी परिस्थिती आहे, जी आत्ताची परिस्थिती आहे त्यानुसार तणावपूर्ण शांतता सध्या नागपूरमध्ये पाहायला मिळते आहे. विविध भागामध्ये जिथे जिथे पोलिसांवर दगडफेक झाली होती तिथे कॉम्बिंग ऑपरेशन होऊन आता काही तरुणांना जे आहे अटक करण्यात आलेली आहे, दंगेखोरांना अटक करण्यात आलेली आहे, पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तो आकडा आतापर्यंत तरी कळत नसला तरी एक वीस बावीस लोकांना आतापर्यंत या सगळ्या दंग्यामध्ये ज्यांनी ज्यांनी दगडफेक केली अशा लोकांना अटक केलेली आहे, पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. परंतु आता सध्याची जी परिस्थिती आहे, सध्या तणावपूर्ण शांतता आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळते आहे. नेमकं एक छोटीशी अफवा आणि त्या छोट्याशा अफवेचं पुन्हा वादामध्ये आणि नंतर दंगलीमध्ये झालेलं रूपांतर आज नागपूरकरांनी पाहिलेलं आहे. म्हणून सोशल मीडियावर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणं आता बंद करायला पाहिजे. मंडळी, एक छोटीशी अफवा आज कशा प्रकारे वादाचं रूपांतर होऊ शकतं किंवा कशा प्रकारे एक चुकीचा प्रसंग त्याच्यामुळे घडू शकतो याची अनुभूती आज नागपूरमध्ये आलेली आहे. सध्या दोन्ही समाजांकडून, दोन्ही गटांकडून शांततेचं आवाहन करण्यात येत आहे आणि सध्याची परिस्थिती ही नियंत्रणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये नेमकं अजून काय घडतंय, पोलिसांनी दंगेखोरांवर कशा पद्धतीची कारवाई केली यावर आपल्याला येत्या काही काळात कळेलच. पण तोवर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.